नमस्कार, Sonals Kitchen Vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत. हा आहे O T G, Agaro या कंपनीचा आहे. याच्याबद्दल थोडंसं इन्फॉर्मेशन देते, म्हणजे कसं ऑपरेट करायचं वगैरे. मी पण जास्त ऑपरेट नाही केलं, एकदाच बटाटे बेक केले होते, अख्खे बटाटे.
मॅन्युअलमध्ये वाचून मी थोडे फंक्शन समजून घेतले आहेत. याचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आधीच्या भागात मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
त्यानंतर मग आपण दोन अगदी साध्या सोप्या अशा रेसिपी करून बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. तर हा आहे O T G. हा अशा प्रकारे वरून ओपन होतो.
हा वायर रॅक आणि हा बेक पॅन.
यामध्ये आपण कुकीज वगैरे बेक करू शकतो. आणि दुसरं हे आहे, यामध्ये पिझ्झा किंवा ग्रिल सँडविच वगैरे, केकचं भांडंसुद्धा यावरती ठेवू शकतो आपण.
याला बेक पॅन असं म्हणतात आणि हा बार्बेक्यू ग्रिल रॅक आहे.
ही सुद्धा कुठेही आपण ॲडजस्ट करू शकतो. तर या ओ टी जीमध्ये हे चार रॅक्स आहेत, काहीमध्ये तीन पण असतात.
इथे आपण
केक बेक करताना नॉर्मली ह्या दोन सेंट्रलच्या रॅक वापरल्या जातात. खालची ही रॅक वापरली तर केक जळण्याची शक्यता असतो, त्यामुळे नॉर्मली ह्या दोन रॅक केक बेक करण्यासाठी वापरल्या जातात. या ठिकाणी या रॉड्स आहेत, इथे बघितलं ना, इथे आहेत आणि वरच्या साईडला पण असेच दोन रॉड्स आहेत.
यामध्ये हीट जनरेट होते.
इथे हा फॅन आहे.
फॅनमुळे हीट इव्हन होते.
केकचं भांडं तुम्ही याच्यावर पण ठेवू शकता. लाईटचं बटन ऑन ठेवलंय मी, आतून दिसायला पाहिजे म्हणून. आता ते बंद करते आणि तुम्हाला या नॉब्सबद्दल सांगते. आता हा नॉब आहे रोटेसरी अँड कन्व्हेक्शन डायल. हा आता ऑफ मोडवर आहे. इथे
या नॉबवर फॅन चालू होतो.
या इथे हा कन्व्हेक्शन मोड आहे, हा रोटेसरी आहे. हे पहा, हे रोटेसरीचं रॉड आहे.
काही ग्रिल करायचं असेल तर या मोडवर ठेवायचं.
रोटेसरी अँड कन्व्हेक्शनचा हा नॉब आहे, म्हणजे हा आपल्याला असा फिरवायला लागेल या ठिकाणी. हा आहे temperature control knob, temperature rod. तर तुमची जशी रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे तुम्ही ठेवा. केक बेक करताना नॉर्मली वन एटी डिग्रीला ठेवला जातो. हे आहे हीटिंग सिलेक्शन डायल. या ठिकाणी आता हा ऑफ मोडवर ठेवला आहे मी. वरच्या साईडचे रॉड्स जर ऑन करायचे असतील तर तुम्हाला तुम्हाला या मोडवर ठेवावं लागेल. खालचे रॉड जर ऑन करायचे असतील तर या ठिकाणी इथे ठेवायला लागेल. जर टॉप आणि बॉटम दोन्ही रॉड जर तुम्हाला ऑन हवे असतील तर या ठिकाणी तुम्हाला फिरवायला लागेल. तर आता मी या ऑफ मोडवर ठेवून देते. आणि हा या ठिकाणी टायमर आहे, हा इथे ऑन होतो. टायमर जेव्हा आपण ऑन करतो तेव्हा ते आतली लाईट लागते. इथे दहा मिनिटं ठेवायची आहे, वीस मिनिटं ठेवायची आहे, तीस मिनिटं, चाळीस मिनिट, पन्नास मिनिट. जनरली हा वापरला जातो, म्हणजे खालचा रॉड ऑन आणि फॅन ऑन या ठिकाणी ठेवतात. बाकी तुम्ही मॅन्युअल बघून तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे कुठलंही वापरू शकता.
यामध्ये पहिली डिश आपण बनवणार आहोत ती आहे हॉटेल स्टाईल potato wedges. त्यासाठी मी इथे दोन मोठे बटाटे घेतले आहेत. बटाटे छान स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि अशा प्रकारे उभे उभे कट करून घ्यायचे, फोडी जाडसरच ठेवायच्या आहेत.
याच प्रकारे दोन्ही बटाटे वेजेसमध्ये कट करून घेतले आणि आता एका बाउलमध्ये शिफ्ट करते. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणे पावडर, त्यानंतर पाव चमचा जिरे पावडर आणि अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा तेल घातलं. सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. मसाले छान कोट झाले पाहिजेत अशा प्रकारे. हे आता थोडा वेळ बाजूला ठेवून देते. आणि आता आपल्याला cheeze toast sandwich बनवायचं आहे. त्यासाठी दोन ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत. इथे मी मल्टीग्रेन ब्रेड घेतलाय. आधी चीज किसून घातलं आणि त्यावर आता काकडी, टोमॅटो आणि कांदा ठेवते. वरून हे मी अमूलचे चीज क्यूब किसून घालते. चीजला जर पिझ्झाप्रमाणे तार हवी असेल तर मोझरेला चीज वापरायचं. वरून हा पेरी पेरी मसाला घालते, हा तिखट असतो. आणि त्यानंतर घालते चाट मसाला.
दुसऱ्या ब्रेडला फक्त टोमॅटो केचप स्प्रेड करून घेतला.
दुसरीकडे मी O T G प्रीहीट करायला ठेवलाय दहा मिनिटासाठी. खालचे दोन्ही रॉड गरम झाले आहेत, तुम्हाला दिसत असेल. आता दहा मिनिटं झाल्यावर आहे ना बेलचा आवाज येईल आणि मग आपण पदार्थ यामध्ये ठेवू शकतो.
सँडविच क्लोज करून घेतलं आणि त्यानंतर वरून दोन्ही साईडने बटर लावून घेतलं.
आता हे दोन्ही जिन्नस बेक पॅनमध्ये एकत्र ठेवून देते. पॅन खराब होऊ नये म्हणून खाली मी इथे असा बटर पेपर ठेवलाय. कंपल्सरी नाही आहे, नाही ठेवलात तरी चालेल. बटाटा वेजेस असे अरेंज करून ठेवले.
सँडविच पण मी यामध्येच ठेवते.
हा ट्रे आता ओ टी जीमध्ये ठेवून देते. O T G आपण ऑलरेडी प्रीहीट करून घेतलेला आहे.
आता याला मी पुन्हा पंधरा मिनिटासाठी ठेवून देते. तर अशा प्रकारे आपण हे बेक करायला ठेवलं आहे. साधारण पाच मिनिटानंतर सँडविच आपल्याला एकदा उलटावं लागेल
किंवा वरचा हीटिंग रॉड चालू करायचा. दहा मिनिटं झाली आहेत.
सँडविच झालंय तर मी ते काढून घेते.
बटाटे बेक व्हायला आणखीन पाच मिनिटं लागतील.
सँडविच ते मी काढून घेते बाजू आणि याला आणखी थोडा वेळ लागेल. सँडविच झालंय ते काढून बाजूला ठेवलं मी आता आणि आणखीन याला फक्त पाच मिनिटं लागतील. पंधरा मिनिटं आधी टायमर लावला होता पण पंधरा मिनिटात काही झालं नव्हतं, त्यामुळे मी आणखीन पाच मिनिटं टाईम वाढवला आहे.
हलकेसे लालसर डाग दिसायला लागले, त्यावर कलर पण खूप सुंदर आलाय.
तोपर्यंत आपण सँडविच कट करून घेऊयात.
अगदी कुरकुरीत झालंय.
लाईट लावूया आपण.
पोटॅटो वेजेस पण तयार झाले, आता बाहेर काढून घेते. दोन्ही पदार्थ प्लेटमध्ये सर्व करूयात. छान झाले आहेत वेजेस पण, बाहेरून क्रिस्पी आणि आतून ज्युसी. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचेही काही सजेशन्स असतील तर मला सांगा.
व्हेज चीज सँडविच आणि गरमागरम मस्त बटाट्याचे वेजेस तयार आहेत. टेस्ट करून दाखवते. सँडविच बघूया. मस्त झालंय. चटणी वगैरे काही घातली नाही पण त्याची टेस्ट खूप सुंदर आली आहे.
Potato wedges,
Wedges tomato सॉससोबत खायचे, खूप मस्त लागतात.
potato wedges आणि सँडविच त्यासोबत हे कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा आणि जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आता व्हिडिओचा एंड करते, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.